ओके.
आज सकाळपासून नांदेडचा आणि परभणीचा दौरा आम्ही आखला होता. शेतकरी इतका अस्वस्थ आहे, इतका त्रासलेला आहे, चिंताग्रस्त आहे. अनेक शेतकऱ्यांना आज भेटल्यानंतर त्यांना जे भरपाई मिळायला पाहिजे होती त्याच्यावर विषयच नाही. महिलांनी तर इतका आक्रोश दाखवला. मला तर राजू शेट्टी साहेबांना, बच्चू कडू साहेबांना जो सोडायला तयार नव्हते की तुम्ही आवाज उठवायला पाहिजे आमच्यासाठी. त्यांच्या मेंढ्या सुद्धा वाहून गेलेले आहेत, म्हशी वाहून गेलेले आहेत, त्याच्यावर काही सरकारची अजून कारवाई नाही. पंचनामा झालं की विचारलं तेही त्यांना माहित नाही. आणि अनेक लोक छत्रपती घराण्याचा एक वंशज म्हणून मी शेतावर निघालोय आणि आज जात नाहीये. शिवाजी महाराजांचे आदर्श आहेत मला, शाहू महाराजांचे आदर्श आहेत. अनेक लोकांना वाटतं की आत्ताच निघालोय. माझा ट्रॅक रेकॉर्ड अनेक लोकांनी पाहायला पाहिजे. राजू शेट्टी साहेब, केव्हा केव्हा मी गेलो किंवा दुष्काळ, ओला दुष्काळ असेल किंवा दुष्काळ असेल सुद्धा त्यावेळी, आणि मग काहीतरी आपल्या राजकीय बोलायचं आणि विषय काहीतरी डायव्हर्ट करायला बघायचा. अहो तुम्ही जे काय देणार आहे म्हणताय ना, द्या पहिलं, पहिलं द्या आणि मग बोला. परळीत जाऊन सांस्कृतिक कार्यक्रम करायचे आणि बोट ठेवायचे छत्रपतींच्यावर. पहिलं स्वतः तुम्ही आत्मचिंतन करा की तुम्ही कसले सांस्कृतिक कार्यक्रम घेतलेत. सांस्कृतिक कार्यक्रमाच्या नावाने आज कसले कार्यक्रम झालेत ते शोभणार आहे काय महाराष्ट्राला? हेच उत्तर असेल तर समोरासमोर बोलू, समोरासमोर बोलू. कसले कार्यक्रम दाखवा महाराष्ट्राला, तुम्ही काय घेतलेत कार्यक्रम या दहा दिवसात, हे शोभते काय? ज्यावेळी असंवेदनशील विषय निर्माण झालेले, शेतकरी अस्वस्थ आहे, व्यथित आहे, हे असलं चालणार नाही.
हा चिखल, हे पाणी,
पाणी.
अकार्यक्षम, कृतीशून्य, स्वतःच्या कृषी मंत्री पदाला लायक नसलेला हा धनंजय मुंडे जर टीका करत असताना या ठिकाणी वर्षानुवर्ष शेतकऱ्यांसाठी झगडणारे राजू शेट्टी साहेब आहेत, बच्चू कडू साहेब आहेत, छत्रपती संभाजीराजे हे सगळे आले.
आम्ही
हे पाणी, हा चिखल, धनंजय मुंडे जर पुढच्या चार दिवसात, आठ दिवसात जर लोकांना न्याय मिळाला नाही, या भागातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही, तर हा चिखल तुझ्या बंगल्यात आणि तुझ्या तोंडावर यायला वेळ लागणार नाही.
आम्ही धनंजय धनंजय मुंडे साहेबाचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. दहा दिवस झाले तर आतापर्यंत त्यांनी, अरे साधी बेसिक त्यांना आज या गावामधलं सगळं घर उद्ध्वस्त झाले, तर शेळ्या वाहून गेल्या.
छत्रपद छत्रपती बद्दल बोलताना त्यांनी एकदा विचार करावा.